massajog इथे सरपंच santosh deshmukh यांच्या खून प्रकरणात संशयितांना अटक करावी या प्रमुख मागणीसह इतर काही मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे. आक्रोश मोर्चाची ही दृश्य आपण बघतोय. देशमुख खून प्रकरणातल्या आरोपींच्या अटकेसाठीचा हा मोर्चा आहे. रेणापूर इथे श्रीराम विद्यालयापासून मुख्य रस्त्यानं तहसील कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे. या मोर्चामध्ये santosh deshmukh यांची कन्या वैभवी आणि मुलगा विराज हे सुद्धा सहभागी झाले.
आतापर्यंत शासनानं संतोष अण्णाला जाऊन 18 दिवस झाले, कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आज 18वा दिवस असताना 3-4 आरोपी अटक केलेले आहेत. उर्वरित आरोपी लवकरात लवकर अटक करावे. त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याला लवकरात लवकर कठोर शासन व्हावं. ही शासन दरबारी हा जन आक्रोश आहे. हे लोकांचा आता म्हणजे अंत पाहायची वेळ शासनानं बघू नये, कारण लोकांचा अंत आता संपत आलेला आहे. रेणापूरपासून ही टिणगी जी पेटलेली आहे, महाराष्ट्र पेटायला आता वेळ होणार नाही.
तर आपण ही दृश्य बघतोय, ही लातूरमधली आहेत. massajogचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे संशयित आरोपी आहेत त्यांना तातडीनं अटक व्हावी अशी मागणी केली जाते आणि या मोर्चामध्ये देशमुखांची कन्या आणि त्यांचा मुलगा सुद्धा सहभागी झालेला आहे. हातात फलक घेऊन हे सगळे मोर्चेकरी निघालेले आहेत. तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे असं समजतंय. आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी या मागणीसाठी हा मोर्चा काढला गेलेला आहे. रेणापूरमध्ये तहसील कार्यालयावर हा आक्रोश मोर्चा धडकणार आहे. मोर्चामध्ये देशमुखांची मुलगी आणि मुलगा असे दोघेही सहभागी झालेले आहेत. massajogचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली आणि या प्रकरणात संशयितांना अटक व्हावी या प्रमुख मागणीसाठी विविध मागण्यांसाठी रेणापूर इथे तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला गेला आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी श्रीराम जाधव यांच्याकडून. श्रीराम, सध्याच्या क्षणाला नेमका हा मोर्चा कुठं पोहोचला आणि काय नेमकी मागणी आहे या सगळ्यांची?
सध्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळापूर्वी रेणापूर शहरामधील श्रीराम विद्यालयापासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि आता मुख्य रस्त्याने हा मोर्चा रेणापूर तहसील कार्यालयावर येत आहे. थोड्याच वेळात तो तहसील कार्यालयासमोर पोहोचणार आहे आणि यानंतर इथं काही जण मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर एक शिष्टमंडळ आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना सादर करणार आहे.
जी, या मोर्चामध्ये देशमुखांची मुलगी आणि मुलगा सुद्धा सहभागी झाल्याचं समजतंय.
या मोर्चामध्ये santosh deshmukh यांची मुलगी आणि मुलगा हेही सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण रेणापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा मोर्चा आता थोड्या वेळातच रेणापूर तहसील कार्यालयापाशी पोहोचणार आहे.
जी, निश्चित पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.